नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण तिखट शेवयांचा उपमा किंवा तिखट शेवया कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. अगदी मोकळ्या सुटसुटीत कशा बनवायच्या आणि त्यासोबतच लहान मुलांना तुम्ही ह्या तिखट शेवया खायला नक्की बनवून देऊ शकता. मॅगीपेक्षा पण खूपच अप्रतिम लागतात. तर अशा ह्या तिखट शेवया बनवायच्या कशा, चला तर आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं गॅसवरती आधी ठेवली आहे कढई. कढईमध्ये मी टाकणार आहे 1 चमचा तेल. तेल छान असं तापलं की त्यामध्ये मी 2 जणांना पुरेल इतकं म्हणजे 1 वाटी मी इथं शेवया घेतलेल्या आहे. शेवया तेलामध्ये आपण मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनटं छान अशा भाजून घेऊया. थोडासा शेवयांचा लाल रंग झाला की लगेच आपण ह्या शेवया एका ताटामध्ये किंवा प्लेटीमध्ये काढून घेऊया. मंडळी, तुम्ही तर शेवया घरगुती शेवयासुद्धा घेऊ शकता, पण त्या शेवया थोड्याशा जाड असाव्यात. तर त्यानंतर बघू शकता इथं शेवया काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये मी टाकलेलं आहे तेल. म्हणजे शेवया मावतील किंवा शेवया पाण्यामध्ये बुडतील इतकं मी पाणी घेतलेलं आहे. आपण ह्या शेवया पाण्यामध्ये वाफळून घेणार आहोत. त्यानंतर इथं पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये टाकले आहे शेवया. शेवया टाकल्यानंतर एकदा चमचा फिरवायचा आहे पाण्यामध्ये, जेणेकरून शेवया चिकट होणार नाही. त्यानंतर 1 ते 2 मिनटं छान अशा शेवया वाफळून घेतल्या, झाकण न ठेवता वाफळून घ्यायच्या आणि लगेचच आपण 1.5 ते 2 मिनटामध्येच आपल्या शेवया वाफळून झाल्या आहे. आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला देऊया फोडणी. आता गॅसवरती त्याच कढईमध्ये मी टाकलेलं आहे 2 चमचे तेल. तेल छान असं तापलं की त्यामध्ये टाकूया 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर ह्यामध्ये मी टाकलेले आहे 15 ते 20 कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही आवडीप्रमाणे वापरू शकता. तर इथं मी शेंगदाणे आणि कढीपत्ता छान असं तळून घेतला. त्यानंतर एका प्लेटीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या तेलामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलली की ह्याच्यामध्ये मध्यम आकाराचे 2 कांदे मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे. आपण ह्या तेलामध्ये परतून घेऊया. आता शेवयांचा उपमा म्हटलं की त्यामध्ये कांदा थोडासा जास्त असला तर खायला खूपच अप्रतिम लागतो, बरोबर ना? तर बघा इथं कांदा परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतून झाला की लगेच ह्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे, ते पण ह्या कांद्यामध्येच परतून घेणार आहेत कांद्यासोबतच. त्यानंतर मी अगदी छोटा चमचा हळद पावडर घेतलेली आहे आणि ती पण कांदा, मिरची आणि हळद पावडर आपण ह्या तेलामध्ये छान अशी परत एकदा पुन्हा एकदा परतून घेऊया. त्यानंतर मी इथं टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, ती पण ह्याच्यामध्ये आपण 1 मिनटं छान अशी परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकूया ज्या शेवया वाफळून घेतलेल्या आहेत त्या थंड झाल्या आहेत थोड्याशा आणि लगेचच आपण ह्या शेवया याच्यामध्ये टाकून घेऊया.
तर इथं बघू शकता अगदी मोकळ्या सुटसुटीत शेवया होतात. सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही घरगुती शेवया जर घेतल्या तर त्या थोड्याशा साईजने जाड असाव्यात, म्हणजे खायला पण छान लागतात. तर त्यानंतर बघा इथं शेवया आपण ह्या टाकून घेतल्या, तळलेला कढीपत्ता आणि शेंगदाणे पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलंय. चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये लगेचच मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकल्यानंतर आपण 1 ते 2 मिनटं मध्यम आचेवरती छान अशा ह्या शेवया किंवा ह्या शेवयांचा उपमा परतून घेऊया. तर मंडळी यावरती झाकण ठेवायचं नाहीये, अगदी 2 ते 3 मिनटं आपण मध्यम आचेवरती ह्या शेवया सारख्या अशा परतून घेऊया. तर इथं बघू शकता आपले हे पूर्ण असे शेवया छान अशा मिक्स झालेला आहे आणि परतून पण झालेला आहे. तुम्ही बघू शकता रंग पण अगदी सुरेख, खायला पण इतकं अप्रतिम लागतात. आणि आजकाल मुलांना मॅगी, नूडल्स, पास्ता असे पदार्थ जास्त आवडायला लागलेत. तर तुम्ही मुलांना अशा ह्या तिखट शेवया नक्की बनवून द्या, ते नक्की खातील. आणि बाहेरच्या अशा मॅगी पास्ता किंवा हे नूडल्स अशा पदार्थापासून तुम्ही त्यांना बघू शकता की म्हणजे असे पदार्थ जर तुम्ही त्यांना करून खायला दिले ना तर आपले घरगुतीच पदार्थ त्यांना खायला पण मिळतील. आणि बघू शकता नाश्त्याला असे हे तुम्ही शेवया किंवा हे तिखट शेवया नक्की बनवून बघा, खायला खूपच अप्रतिम लागतात. आणि यासोबत जर तुम्हाला टोमॅटो किंवा ओला वाटाणा, हिरवा वाटाणा वापरायचा असेल ना तर तुम्ही तो पण ह्याच्यामध्ये नक्की वापरू शकता आवडीप्रमाणे. तर मी इथं आवडीप्रमाणे सर्व जिन्नस ह्याच्यामध्ये वापरले आहेत. तर आजची ही तिखट शेवया आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.